इचलकरंजीजवळच्या पार्वती औद्योगिक वसाहतीमधील एका कारखान्याच्या खिडकीचे ग्रिल उचकटून 24 फीडरची चोरी करणाऱ्या दोघांना शहापूर पोलिसांनी अटक केली. सादिक तळेवाड आणि साहिल दुरुग अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 24 फीडर आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 4 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. त्या दोघांना न्यायालयानं 30 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीजवळच्या पार्वती औद्योगिक वसाहतीमधील कारखान्याच्या स्टोअर रूमच्या खिडकीचं ग्रिल उचकटून 3,60,000 रुपयांचे फीडर लंपास झाले. 17 ऑगस्ट रोजी सकाळी हा प्रकार उघड झाल्यानंतर गफार गोटे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी सादिक तळेवाड आणि साहिल दुरुग या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी फीडर चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 24 फीडर आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 4 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तळेवाड आणि दुरुग या दोघांना न्यायालयानं 30 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, अर्जुन फातले, रवींद्र महाजन आणि शशिकांत ढोणे सहभागी झाले होते.